जय बाळू मित्रांनो, आज आहे वाकी गावात. आज आपल्या वाकी गावात बिरवा जेवढा जरा डॉक्टर साहेब आले तर जरा कशाची मुलाखत येणार शेती शिक्षण आपल्या जनावरांविषयी जमले, जरा विचारू जरा त्यांना कशाची काय सांगणार आहेत काय, जरा तुम्हाला बी कळलं आणि मला बी कळलं, जरा कशाच काय जरा कळू द्या मला.
मी पशुवैद्यकीय डॉक्टर डॉक्टर यशवंत उबाले, व नळेवाडी दवाखान्याअंतर्गत आपल्या वाकी इथं पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती सांगोला, जिल्हा परिषद सोलापूर, आकांक्षित तालुका कार्यक्रम Sangola F M D C P म्हणजे लाळ खुरकत लसीकरण निमित्त पशुपालकांना अ, माहिती देण्यासाठी शिबिर आयोजित केलेलं आहे. तर ह्याच्यासाठी आता म्हणजे महत्त्वाचं म्हणजे ज्या जनावरांमध्ये ह्याची लक्षणं काय, लाळ खुरकत रोगाची लक्षण काय, ह्यासाठी आपण त्यांना पुस्तिका सगळी काढलेली आहे. त्यानंतर त्यासाठी कुठली लागणारी लस आहे, ती कधी द्यायची, काय द्यायची, त्याबद्दल सगळी माहिती आपण देणार आहे.
आता ही लशीविषयी तुम्ही आता ही काय मो- द्यायचं म्हणलं तर मोफत आहे का कसं कसं आहे त्याचं जरा?
फक्त ना सेवा शुल्क एक रुपया फक्त शासनाला भरायचा आहे, बाकी मोफत आहे.
हा. मोफत म्हणजे तुम्हाला ती सांगितलं तुम्ही प- ज- सेवा पोचवणार का?
हो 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 हो.
बेस्ट. बघू शकताय हे डॉक्टर साहेब आहेत, आता माहिती देणार आहेत. तर बघ जमले ती लोक गावकरी आहे ती, तरी काय सांगणार आहे आपण माहिती तरी बघूया.
त्या जिल्हा परिषदेमार्फत आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये शंभर टक्के अनुदानावरती मका बियाणं वाटण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी शासनाने तीन अकरा दोन हजार पंचवीसपासून ते दोन बारा पंचवीसपर्यंत जी आपल्याला क्यू आर कोड जी आपल्याला त्याची साईट दिलेली आहे, त्याच्यावरून ऑनलाईन सगळ्यांनी मका बियाण्याची मागणी करा करायची आहे.
बेस्ट. म्हणजे ऑनलाईन म्हणा मिळणार का?
आणि ते शंभर टक्के अनुदानावर फुकट आहे.
बेस्ट. म्हणजे ऑनलाईन अर्ज भरावा लागते का तुम्हाला? ते ऑनलाईन भरावं लागते ते.
ऑनलाईन अर्ज भरायचे.
कुठं भरायचा अर्ज ते?
तर त्याची त्याची आता मी सगळ्यांना माहिती देणार आहे.
नाही नाही कुठं भरणार ते अर्ज कुठं भरावं लागणार आहे ते?
ते Q R Q R code आहे, मी प्रत्येकाला पाठवलेला, ग्रामपंचायतच्या आपण दरवाजावर लावलाय, देवळात लावलेला आहे. आता ही जी लोक आहे ती ह्यांना ती क्यू आर मी दिल्यानंतर हे कमीत कमी ते शंभर दोनशे माणसाला फॉरवर्ड करतील.
हां हां मग बघू बघू शकता मित्रांनो, आता थंडीचं वातावरण असल्यामुळं जास्त काय लोक सकाळ सकाळ आली नाही ते, म्हणून आपण आता व्हिडिओ टाकणार आहे.
मी.
जवळजवळ होता वेळ एवढं सगळ्या लोकांपर्यंत आपण व्हिडिओ हा पोहोचवणार आहे. तरी तुम्ही सुद्धा प्रत्येकाला सांगू शकता, शेअर करू शकताय. असे नवनवीन बनण्यासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा.